गॅस सिलेंडर गॅस सिलेंडर ध्यानात ठेवायचे. भले ग्लास गॅस सिलेंडर महाग आहे आता, पण आपल्या बाळासाहेबांनी सांगितलं, जर आपली सत्ता आली, आपलं सरकार आलं, तर महिलांसाठी तीन गॅस सिलेंडर वर्षाला आपण फ्री देणार आहोत. जे आपले झोपडपट्टीतले प्र- प्रश्न आहेत स्लमिंग एरियामधले, ते जे सर्वे थांबलेला आहे, त्या त्या ठिकाणी जेव्हा आपण निवडून येऊ तेव्हा हे सर्वे चालू करू आणि आपल्या छोट्या घराचं बिल्डिंग मध्ये मोठ्या बिल्डिंगसाठी मोठं घर आपल्याला कसं मिळतो, आपला पुढचा प्रयत्न असेल. जे वाढलेलं लाईट बिल, पाण्याचा प्रश्न आहे, त्याच्यावरती आपण लवकरात लवकर आपण निवडून आलो तर आपण पुढचे प्रश्न मार्गी लावू. एवढी एवढंच सांगेल तुम्हाला. आणि निवडणूक वीस तारखेला आहे. वीस तारखेला गॅस सिलेंडर सगळ्यांना सांगा आपल्या आजूबाजूवाल्यांना की आपल्याला बाळासाहेबांचे हात बळकट करण्यासाठी, वंचित बहुजन आघाडी हा पक्ष आपल्याला मोठा करण्यासाठी, आपल्याला सत्ता मिळवण्यासाठी साहेबांना मतदान करायचं आहे. साहेबांनी मला उमेदवारी दिलेली आहे. त्यांची उमेदवारी आपण सगळ्यांनी मिळून चांगल्या पद्धतीने वोटिंग करून आपल्या मा- मताने आपल्याला आमदार निवडून द्यायचा आहे. एवढी सर्वांना.
जय भीम सर्वांना. वंचित बहुजन आघाडी यांचे अधिकृत उमेदवार जे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेले, त्यांची गॅस निशाणी गॅस सिलेंडर आहे. तरी आपण सर्वांनी आपल्या बाळासाहेबांच्या उमेदवाराला साथ देण्यासाठी आणि सहभागी झाले त्याच्याबद्दल सगळ्यांचे आभार. जय भीम.